आणि त्यांनी पुढचा एक आरोप केला, कचरा प्रश्न जो दिसतोय गावामध्ये तो कचरा प्रश्न. आता आम्ही निवडून आलोय, पाच वर्ष झालीत आणि कचरा प्रश्न हा कधीपासून आहे? ग्रामपंचायत अस्तित्वात आली एकोणीसशे बासष्टला, तेव्हापासून आजपर्यंत वर्ष झाली किती? हा, रंग बदलून हेच होते. ठाकर समाज आज पहिल्यांदा राज्यकर्ता झालाय आणि हेच होते. या एवढ्या समजा एकोणीसशे बासष्टची वर्ष झाली किती आज, समजा ते अडोतीस आणि हे समजा पंचवीस वर्ष झाली, किती वर्ष? साठ पासष्ट वर्ष होऊन गेली. साठ पासष्ट वर्षामध्ये या राज्यकर्त्यांना हे ट्रस्टीज बरं का, इथं तेच, ग्रामपंचायतला तेच आणि सगळ्या बाहेर पण तेच असतात. यांना गावाला कुठं कमीत कमी एकर, दोन एकर, तीन एकर जागा घेता आली नाही आणि आज गावाला एक गुंठा सुद्धा जागा नाही कचरा व्यवस्थापनचा प्रकल्प करण्याकरता. बरं ठीक आहे, मग याला पर्याय काय? आम्ही निवडून आल्यानंतर म्हणलं आपल्याला जागा खरेदी घ्यायची. आता दोन मार्ग आहे, जागा शोधणे आणि जागा घेण्याकरता जी काही रक्कम लागते ती रक्कम उभी करणे, हे दोन मार्ग होते. तर मी ह्याच गावकऱ्यांना काय म्हटलं, आपण जी वर्गणी गोळा करायची कचऱ्याची जागा आपल्याला घेण्याकरता, तर याच्याकरता एक वर्ष आपण यात्रा वगैरे कमी करू, तमाशा कमी करू, साध्या साध्या स्वरूपात करू आणि ती जी रक्कम आपल्याला गावातून वर्गणीच्या रूपाने गोळा करायची आहे त्याच्यातून आपण कचऱ्याकरता जागा घेऊ आणि एक चांगला कचरा व्यवस्थापन प्रकल्प करू. तर यांनी त्याला काही भर घातली नाही किंवा हर्षल जाधव म्हणतो ना ते करायचंच नाही, असा यांचा प्रकार आहे. मग हा कचऱ्याचा जो प्रश्न आहे, चार वर्षामध्ये जागा उपलब्ध झाली नाही म्हणून जैसे थे पडला. तिथं जिथं समजा बिडवई गल्ली म्हणून आहे गावठाणातली एक, तिथं कचरा पडलेला, त्या बिडवई आळीला खूप त्रास होत होता, त्याचा मच्छर दुर्गंधी वगैरे. तर तिथला एक कार्यकर्ता आमरण उपोषणाला बसायचं पत्र दिलं ग्रामपंचायतला आणि विषय सुरू झाला का बाबा ग्रामपंचायतच्या विरोधात आता आमरण उपोषण होणार आहे, मग आमची भूमिका काय असायला पाहिजे का बाबा हे उपोषण झालं नाही पाहिजे, काहीतरी याच्यावरती मार्ग काढा. तर आमची ग्रामपंचायतची मिटिंग बसली, त्यात तंटमुक्ती अध्यक्ष आले होते. अहो आदमी टोबा कसा तरी तुम्ही उपोषण होणं ग्रामपंचायतच्या विरोधात बरोबर नाही. तर आमच्याच याच पल्लवीताई वाणी, अरविंद बिडवई आणि अजून अर्चनाताई तामाने हे काय म्हणले, उपोषण होऊ द्या काय आणि मग बघू काय करायचं ते. म्हणलं ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हा विषय वाढवायचाच. सरपंच माग आहेत माझ्या, सरपंच सरपंच या ठिकाणी, पण उपसरपंच फ्री आहे ना. मग उपोषण करत्याबरोबर मी बसलो आणि सरपंचांना विचारलं, म्हटलं तुमचा आम्हाला पाठिंबा आहे का नाही? म्हणले आहे. म्हणजे नागरिकांची इच्छा आहे कचरा प्रश्न सुटावा, सरपंचांची इच्छा आहे कचरा प्रश्न सुटावा आणि उपसरपंच तर स्वतः बसलाय उपोषण कचरा प्रश्न सुटावा म्हणून. मग अडचण कोणाची होती? मग उघडे पडले हे तिघ जण जे आज माझ्यावर आरोप करतात ना, खाली आज जे तुमच्या पुढे आरोप केले ते पल्लवीताई वाणी, अर्चनाताई तामाने आणि अरविंद बिडवई, ते बोलले नाही बिचारे, जाऊ द्या मरू द्या, त्यांना सुट्टी देऊ त्यातून आपण. तर हे जे आहेत ना ते हे उघडे पडले. मग म्हणायला लागले हर्षल जाधव दोन्ही बाजूनी वाचतो, त्याचाच कार्यकर्ता उपोषणाला बसतो आणि तोच त्याच्याबरोबर बसतो आणि स्वतः स्वतः. मला व्हिडिओ साहेबांचा फोन आला, म्हणले अरे तूच तुझ्या विरुद्ध कसा काय उपोषणाला बसला? म्हणलं साहेब तुम्हाला माहीत नाही, हा प्रश्न सहज सुटत होता, पण ह्या माणसांनी काय केलं की ह्या प्रश्नाचं आणखीन म्हणजे थोडक्यात सरपंच उपसरपंच किंवा या सगळ्यांची इज्जत समजा चव्हाट्यावर निघावी म्हणून हे काम केलं त्यांनी. मग त्यावेळेस तंटामुक्ती अध्यक्ष म्हणले माझ्या जमिनीत कचरा, म्हणजे कचरा टाकाय जागाच नव्हती कुठं थोडक्यात, तर ते माझ्या जमिनीत आणून टाका, यांच्या जमिनीत आणून टाकलं वरती. तंटामुक्ती अध्यक्षांनी तेवढ्या वेळापुरतं का होईना ते सहकार्य केलं आणि तो कचरा तिथून उचलला आणि ते उपोषण सुटलं. त्या उपोषणाला मीच बसलो तर आणखीन एक धनंजय बिडवई म्हणून होते, दोघं जण. ते उपोषण सुटलं आणि आमच्या मासिक मिटिंगचा निर्णय झाला का गोळेगावात जेवढे जण लोक राहतात या प्रत्येकांच्या शेतजमिनी आहेत, कचरा व्यवस्थापन समजा आदिवासी समाज एवढा पाच सहा वाड्या, कचरा कुठं तुम्हाला दिसणार नाही, खरकटं पडतंय, कोंबड्या पाळलेल्या आहेत, कोंबड्या खातात, प्लास्टिक ते त्यांच्या पद्धतीनं चूल वगैरे पेटवायला वापरतात, तो विषय संपून जातो. मग गोळेगावकरांना आपण हे सांगितलं, ग्रामसभेतही सांगितलं, मासिक मिटिंगलाही निर्णय झाला की ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या कचऱ्याची व्यवस्था लावायची. कारण प्रत्येकाचं शेत आहे, प्रत्येकजण छोटंसं त्यांचं कंपोस्टचा खड्डा करून, उकिरडे होते ना जुन्या काळी, उकिरडे गेले कुठं? आणि आता ग्रामपंचायत का म्हणतात तर आपण निर्णय केला ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या कचऱ्याचं व्यवस्थापन करावं. त्याच्यात दोन महिने कचरा पडलाच नाही तिथं जिथं आज आहे तिथं. मग हे जे सदाशिव शंकर तामाने आहेत आज ॲट्रॉसिटीच्या याच्यामध्ये समजा फरार आहेत, यांचा एक भाडेकरू आहे, त्याला हॉटेल व्यवसाय चालवायला दिलेला आहे. त्या माणसानी सगळ्यात पहिला कचरा तिथं टाकला, जो आज पडतोय बरं का तिथं, त्यांनी टाकला. म्हणले काय याला उकडून राहिली का करू द्या, मग ही भाषा वापरली मला. आणि मग त्यांनी सुरुवात केली, मग बाकीच्यांचा एकाचा एकाचा येऊन पडायला लागला. मग परत कचऱ्याची परंपरा चालू करणारे कोण? प्रश्न समजून घ्या. म्हणजे हे उद्योग, ही मंडळी जर यांना गावची प्रगती करायची असेल ना तर हे यांनी केलं असतं, सहकार्य केलं असतं, यांना सहकार्य करायचं नाही. देवस्थानच्या माध्यमातून एवढा सारा पैसा, देवस्थानचा एक कचऱ्याचा प्रश्न आहे, आता खाली जाऊन बघा तुम्हाला कचरा दाखवतो देवस्थानचा.
ठाकरवाडी ना घाण
हा, आणि इतकी घाण ही सगळी ठाकरवाडीला इती, खालचं भक्त निवास आहे,
घाण ठेवली घाण आख पाणी दिले सोडून आमच्या घराच्या अंगण काय.
खालचं भक्त निवास आहे, तिथं जाऊन बघा किती दुर्गंधी, किती मच्छर आणि किती तमाशा येतो वाडीला, आहे का नाही?
आहे ना, आख घाणीचं पाणी, सगळं घाणीचं ठाकरवाडीच्या समोर ते वाडीला किटून पाणी नाही, बंदिस्त त्याला नाही, काय नाही, मोकळं आहे सगळं अगं खुल्लं.
किती किती तक्रारी केल्या ठाकर समाजाने. म्हणजे यांनी केलं नाही नाही यांनी कचरा कचऱ्याचं व्यवस्थापन करायचं नाही.
पाणी कसं
आम्ही ग्रामपंचायत, ऐका जरा,
आता संडासाचं पाणी सोडून दिलंय, आता घराच्या अंगण जाते.
आम्ही ग्रामपंचायतीमध्ये असल्यानंतर कचरा व्यवस्थापन बरं ऐका जरा, कचरा व्यवस्थापनचं जे आहे, ग्रामपंचायतीनं कचरा व्यवस्थापन करायचं, पण देवस्थाननी का नाही करायचं? मग त्यावेळेस मी त्यांना म्हणलं एक काम करा, देवस्थानचाही कचरा आहे, गावचाही कचरा आहे, देवस्थानच्या माध्यमातून तुम्ही दोन पैसे खर्च करा, ग्रामपंचायत किंवा गावातून आम्ही दोन पैसे खर्च करतो, मध्यवर्ती ठिकाणी कुठंतरी घ्या जागा कचऱ्याला, तिथं व्यवस्थापन प्रकल्प करू. इथं मिटिंग झाली येऊन ग्रामपंचायत सदस्य मंडळ घेऊन आलो, इथं तडजोड झाली, म्हणले ठीक आहे आपण करू. कुठं आहे ती जागा? अजून जागा का जागा नाही ती. म्हणजे विषय असा आहे, सगळी सूत्र हातात आहेत पण करायचं काहीच नाही. आणि अधिक आरोप करायचा हर्षल जाधववरती का बघ कचरा.